नमस्कार मंडळी, recipe with Rupali या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवलेली आहे झणझणीत अशी शेव भाजी. बघूनच तोंडाला पाणी सुटलेलं आहे, त्यामुळे ही रेसिपी तुम्ही नक्की एकदा ट्राय करून पहा. घरी जर भाजीला शिल्लक काही नसेल तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता. चला तर मग वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. शेवभाजी बनवण्यासाठी या ठिकाणी मी लसूण घेतलेला आहे. एक दहा ते पंधरा पाकळ्या लसूण घ्यायचा, आलं, एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घ्यायचा, मध्यम आकाराचा कांदा उभा कट करून घेतलेला आहे, सुकं खोबरं किसून घ्यायचं, साधारण अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे. त्यानंतर काही खडे मसाले लागतील, एक दोन ते तीन लवंग, मिरी, एक चक्री फूल, थोडीशी दालचिनी. त्यानंतर अजून काही सुके मसाले, या ठिकाणी मी धने एक चमचा घेतलेले आहेत, जिरे एक चमचा, तीळ एक चमचा, घरगुती लाल तिखट एक चमचा, बेडगी मिरची पावडर रंगासाठी एक चमचा, त्यानंतर चवीनुसार मीठ. सुरुवातीला गॅसवरती पॅन गरम करण्यासाठी ठेवायचा, त्यामध्ये सुकं किसून घेतलेलं खोबरं आहे ते टाकायचं. हे खोबरं छान तांबूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. सुरुवातीला अगोदर नेहमी खोबरं भाजायचं, म्हणजे व्यवस्थित भाजलं जातं आणि खोबरं किसून घेतलं तर ते पटकन भाजलं जातं. हे खोबरं छान तांबूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं. खोबरं भाजून झालं की त्याच पॅनमध्ये जो कांदा कट करून घेतलेला आहे तो कांदा टाकायचा. कांदा पटकन भाजण्यासाठी त्यामध्ये थोडंसं तेल सोडायचं, म्हणजे कांदा एकसारखा छान तांबूस सोनेरी रंग येईपर्यंत भाजला जातो. कांदा सुद्धा छान भाजून घ्यायचा आहे. या ठिकाणी मी कांदा टोमॅटोचं जे वाटण करून घेणार आहे त्यामध्येच मी धणे आणि जिरे भाजून त्यामध्ये वाटणामध्येच घालणार आहे. तुमच्याकडे जर धनेपूड जिरेपूड शिल्लक असेल तर ती वापरली तरी सुद्धा चालेल, पण जर अख्खे धणे आणि जिरे भाजून तुम्ही ताजं त्याचं वाटण तयार केलं तर त्याचा सुगंध किंवा त्याचा जो फ्लेवर आहे तो त्या पदार्थामध्ये पूर्ण उतरतो आणि पदार्थाची चव अजून वाढते. हा कांदा सुद्धा छान तांबूस रंग येईपर्यंत भाजून झालेला आहे. त्यानंतर त्यामध्ये टाकायचं टोमॅटो. टोमॅटो सुद्धा छान परतून घ्यायचं. कांदा आणि टोमॅटो छान परतून झालं की त्यामध्ये आलं टाकायचं, लसूण टाकायचा. या ठिकाणी आलं लसूण हे सर्व मसाले भाजूनच घ्यायचे आहेत. त्यानंतर जे खडे मसाले घेतले होते ते टाकायचे. फक्त खडे मसाले घेताना थोडीशी काळजी घ्यायची, खडे मसाले थोडेसे घ्यायचे. खड्या मसाल्यांचा फ्लेवर त्या पदार्थामध्ये उतरला पाहिजे. जर खडे मसाले जास्त प्रमाणात झाले तर शेवभाजीसाठी जो आपण रस्सा बनवणार आहे तो एकदम चरचरीत होतो, खाताना चरकतो. त्यामुळे खडे मसाले नेहमी प्रमाणातच वापरायचे.
हे सर्व भाजून झाल्यानंतर त्यामध्ये एक चमचा तीळ टाकायचे, धने एक चमचा टाकायचे, जिरे एक चमचा टाकायचे. तर हे सर्व व्यवस्थित छान भाजून घ्यायचे, कारण कांदा, टोमॅटो, लसूण, आलं हे थोडंसं आपण अगोदर भाजून घेतलेलंच आहे. त्यानंतर धने, जिरे आणि तीळ आहे ते थोडेसे भाजून घ्यायचे. हे सर्व भाजून थंड होऊ द्यायचं. हे थंड झाल्यानंतर मग एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं. सुरुवातीला आपण जे खोबरं भाजून घेतलेलं आहे ते खोबरं काढायचं. फक्त हे जे भाजून घेतलेले मसाले आहेत ते थंड होऊ द्यायचे, नंतरच मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहे. त्यानंतर यामध्ये कांदा, टोमॅटो, आलं, लसूण, तीळ, धने, जिरे हे सर्व जे भाजून घेतलेले मसाले आहेत ते यामध्ये टाकायचे. ही पेस्ट बनवत असताना यामध्ये पाणी घालण्याची गरज लागत नाही. जर तुम्हाला वाटलं तर अगदी एक ते दोन चमचे फक्त पाणी यामध्ये ॲड करायचं आणि छान एकसारखी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. पहा, छान अशी एकसारखी याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. या वाटणाचा सुगंध एकदम छान दरवळतोय, त्यामुळे ही जो रस्सा बनवणार आहे शेवभाजीसाठी तो सुद्धा खूप चवीला अप्रतिम होणार आहे. त्यानंतर जे मसाले भाजून घेतले त्याच पॅनमध्ये तीन ते चार चमचे तेल टाकायचं. तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये सुरुवातीला घरगुती लाल तिखट आणि जी बेडगी मिरची पावडर घेतलेली आहे ती टाकायची. फक्त लक्षात ठेवायचं की तेल जास्ती गरम झालेलं नसावं. तेल टाकलं की लगेच हे लाल तिखट टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं. आणि यावेळेला गॅसची फ्लेम सुद्धा अगदी लो ठेवायची आहे, कारण असं केल्यामुळे काय होतं, शेवभाजीसाठी आपण जो रस्सा बनवणार आहे तो एकदम झणझणीत दिसतो आणि त्याला रंग सुद्धा खूप छान येतो. त्यामुळे सुरुवातीला तेलामध्ये हे लाल तिखट टाकून घ्यायचं. थोडंसं लाल तिखट भाजत आलं की लगेच त्यामध्ये जे ताजं वाटण करून घेतलेलं आहे ते वाटण टाकायचं. लक्षात ठेवायचं, लाल तिखट हे करपता कामा नये. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची त्यावेळेला. थोडंसं तेल गरम झालंय वाटलं की लगेच तयार केलेलं वाटण यामध्ये टाकायचं. आता हे वाटण सुद्धा छान भाजून घ्यायचं आहे. छान एकसारखं मिक्स करून घ्यायचं आणि आता हे वाटण सुद्धा छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. हे ताजं जे वाटण बनवून घेतलेलं आहे त्याचाच वास एवढा छान येतोय, त्यामुळे हा रस्सा सुद्धा खूप छान होतोय चवीला. यामध्ये आपण धने आणि जिरे भाजून वाटून घेतलेले आहेत, त्यामुळे याची चव अजून वाढते. छान तेल सुटेपर्यंत हे वाटण भाजून घ्यायचं. पाहू शकता तुम्ही, छान तेल सुटलेलं आहे. अधूनमधून फक्त हलवत राहायचं.
जर तुमच्याकडे भाजीला काही नसेल तर ही शेवभाजीची रेसिपी तुम्ही नक्की एकदा करून पहा. खरंच चवीला खूप म्हणजे खूप अप्रतिम लागते. एकदा जर तुम्ही बनवली तर तुमच्या घरचे सतत बनवायला सांगतील, एवढी चवीला अप्रतिम ही शेवभाजी होते. वाटण छान भाजून झालं की त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, साधारण एक अर्धी वाटी पाणी घालायचं. मसाले छान मिक्स करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे छान एकसारखं मिक्स करून घ्यायचं. यावरती आता झाकण ठेवायचं आणि तीन ते चार मिनिटं अगदी लो मीडियमवरती हे मसाले छान भाजून घ्यायचे आहेत. तीन ते चार मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता मसाला छान भाजलेले आहेत, त्याचबरोबर तेल सुद्धा सुटलेलं आहे. अशा पद्धतीने मसाले भाजल्यामुळे काय होतं तर जे कोणती आपण भाजी बनवणार आहे त्या भाजीला चव खूप छान लागते, कारण मसाले जेवढे आपण चांगले भाजू तेवढी त्या भाजीला चव अजून वाढते, ती भाजी खूप चविष्ट होते. पुन्हा एकदा मसाले मिक्स करून घेऊन झाले की त्यामध्ये पाणी ओतायचं. तुम्हाला जेवढ्या प्रमाणात हा रस्सा बनवायचा आहे तेवढ्या प्रमाणात पाणी ओतायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं. शक्यतो शेवभाजीसाठी जो रस्सा बनवायचा आहे तो पातळच बनवायचा, कारण त्यानंतर आपण ज्यामध्ये शेव टाकतो त्यावेळेला तो थोडासा घट्ट होतो. छान मिक्स करून घ्यायचं आणि याला आता चांगली उकळी येऊ द्यायची आहे. मध्यम ते मंद आचेवरती छान या रश्श्याला उकळी येऊ द्यायची. रस्सा छान उकळलेला आहे. एक तीन ते चार मिनिट असाच हा रस्सा उकळून घ्यायचा, म्हणजे सर्व मसाले वगैरे आपण अगोदर जरी भाजून घेतले असले तरी सुद्धा ही रस्सा छान उकळून घेतल्यामुळे सर्व मसाले एकजीव होतात. चव आहे त्या मसाल्यांची ती पूर्णपणे या रश्श्यामध्ये उतरते. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. घरी अचानक कुणी पाहुणे आले, स्वयंपाक काही बनवायचा सुचत नसेल किंवा भाजीला जर घरात काही शिल्लक नसेल तर ही शेवभाजीची रेसिपी तुम्ही नक्की बनवू शकता. खरंच सर्वांना खूप म्हणजे खूप आवडेल, एवढी चवीला अप्रतिम ही शेवभाजी होते. शेवभाजीसाठी जो रस्सा लागतो तो सुद्धा तयार झालेला आहे. पाहू शकता तुम्ही, दिसायला झणझणीत दिसतोय. दिसायला जेवढा झणझणीत दिसतोय चवीला सुद्धा तेवढा चविष्ट अप्रतिम लागतो.
पहा, शेवभाजीचा रस्सा तयार आहे. आता एका बाउलमध्ये हा जो रस्सा बनवून घेतलेला आहे तो घ्यायचा आणि त्यानंतर यामध्ये वरून शेव टाकायची. लक्षात ठेवायचं, ज्या वेळेला आपण शेवभाजी बनवतो त्यावेळेला सुरुवातीला फक्त रस्सा बनवून घ्यायचा आणि ज्या वेळेला जेवायला आपण वाढतो किंवा जेवायला घेणार आहोत त्याच वेळेला शेव यामध्ये टाकायची, म्हणजे शेवसुद्धा एकदम कुरकुरीत राहते, एकदम मऊ पडत नाही. जर तुम्ही अगोदरच शेव टाकली तर एकदम मऊ पडते आणि खायला एवढी चवीला लागत नाही. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर थोडीशी टाकायची. तयार आहे झणझणीत चमचमीत अशी शेवभाजी. अगदी कमी वेळेत घरगुती कमीत कमी साहित्यामध्ये तयार होणारी ही शेवभाजीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर चॅनेलवरती नवीन असाल, व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल, चॅनेलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर recipe with Rupali या यूट्यूब चॅनेलला पटकन सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत जातील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन झणझणीत चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.